भारताच्या इतिहासात लढाया तर खूप झाल्या, पण प्लासीची लढाई? अहो, ती लढाईच नव्हती. ती मैदानावर लढण्याआधी जिंकली गेली होती, एका बंद खोलीत, एका जबरदस्त कटाने. ही फक्त सैन्याची टक्कर नव्हती, तर ही कहाणी आहे एका मोठ्या विश्वासघाताची, एका अशा धोकाधडीची ज्याने भारताचा नकाशाच नाही तर नशीबही कायमचं बदलून टाकलं.
तर मग ही सगळी गोष्ट आपण चार टप्प्यामध्ये समजून घेऊया. सगळ्यात आधी बंगालमध्ये सत्तेसाठी नेमका काय संघर्ष सुरू होता, मग या संघर्षाची ठिणगी कशी पडली, त्यानंतर तो विश्वासघाताचा कट कसा रचला गेला आणि सगळ्यात शेवटी या एका घटनेचे परिणाम किती भयंकर झाले.
चला तर मग थेट सुरुवातच करूया. आपण जातोय 1756 साली. बंगाल म्हणजे तेव्हाचा भारताचा सगळ्यात श्रीमंत, सगळ्यात संपन्न प्रांत आणि जिथे संपत्ती असते तिथे सत्ताकारण आलंच. बंगाल तेव्हा अशाच राजकारणाचा केंद्रबिंदू बनला होता आणि कळत नकळतपणे इथेच एका भयंकर मोठ्या वादळाची तयारी सुरू झाली होती.
आणि गोष्टी इतक्या झपाट्याने घडत होता की कोणाला काही कळायच्या आतच सगळं बदललं. बघा ना, 1756मध्ये बंगालचा नवाब अलीवर्दी खान गेला आणि लगेच त्याचा तरुण नातू सिराजुद्दौला गादीवर आला. आणि त्यानंतर काय, अवघ्या एका वर्षात म्हणजे 1757मध्ये थेट प्लासीची लढाईच झाली. किती वेगवान घडामोडी होत्या, विचार करा.
या संपूर्ण कहाणीच्या केंद्रस्थानी दोन मोठ्या शक्ती होत्या. एका बाजूला होता सिराजुद्दौला, बंगालचा तरुण, थोडा तापट पण कमालीचा स्वाभिमानी नवाब. तो असा होता की आपल्या अधिकारात कुणी ढवळाढवळ केलेली त्याला अजिबात चालायची नाही. आणि दुसऱ्या बाजूला होती ईस्ट इंडिया कंपनी. आले होते व्यापारी म्हणून, पण आता त्यांचे इरादे बदलले होते. त्यांना आता सत्ता हवी होती. साहजिकच या दोघांमध्ये टक्कर होणार हे निश्चित होतं.
पण या सगळ्या वादाचं मूळ कशात होतं? तर दस्तक नावाच्या एका कागदात. आता हे दस्तक म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर कंपनीला मिळालेला एक स्पेशल पास. या पासमुळे ते कोणताही टॅक्स न भरता माल इकडून तिकडे नेऊ शकत होते, आयात निर्यात करू शकत होते. आणि प्रॉब्लेम इथेच सुरू झाला. याच स्पेशल पासचा गैरवापर हे संघर्षाचं मुख्य कारण ठरलं.
तर आता प्रश्न येतो की ही ठिणगी नेमकी पडली कशी? म्हणजे आतल्या आत जी धुसफूस चालू होती ती उघड संघर्षात कशी बदलली? याला कारणीभूत ठरल्या तीन मोठ्या गोष्टी, ज्यांनी खरं तर आगीत तेल ओतण्याचंच काम केलं.
पहिलं म्हणजे त्या दस्तकचा गैरवापर. दुसरं, ब्रिटिशांनी नवाबाला न विचारता सुरू केलेलं किल्ल्याचं बांधकाम. आणि तिसरं, एक अत्यंत भयानक घटना, जी इतिहासात कृष्णरंध्र शोकांतिका म्हणून ओळखली जाते. चला, एक एक करून या सगळ्या गोष्टी जरा सविस्तरपणे पाहू.
तर पहिलं कारण होतं पैशाचं. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी काय केलं? त्यांना कंपनीच्या व्यापारासाठी मिळालेल्या दस्तकचा वापर स्वतःच्या खाजगी धंद्यासाठी सुरू केला. म्हणजे टॅक्स वाचून स्वतःची तुंबडी भरायला सुरुवात केली. याचा परिणाम, नवाबाची तिजोरी अक्षरशः रिकामी व्हायला लागली. हे तर सरळ सरळ बंगालच्या संपत्तीवर दिवसाढवळ्या टाकलेला दरोडाच होता आणि यामुळे सिराजुद्दौलाचा पारा चढणं साहजिकच होतं.
एवढ्यावरच हे थांबलं नाही. ब्रिटिशांनी पुढे जाऊन नवाबाच्या परवानगीशिवायच कलकत्त्याच्या किल्ल्याभोवती तटबंदी बांधायला सुरुवात केली आणि वर तोफाही चढवल्या. कारण काय, तर म्हणे त्यांना फ्रेंचांची भीती होती. जेव्हा नवाबाने हे काम थांबवायला सांगितलं, तेव्हा ब्रिटिशांनी साफ नकार दिला. विचार करा, नवाबाच्याच राज्यात त्यालाच न जुमानण्याची हिंमत! हा तर त्याच्या सत्तेला दिलेला थेट इशारा होता.
आता मात्र नवाबाचा संयम सुटला. ह्या अपमानाने संतापून त्याने थेट फोर्ट विल्यमवर हल्ला चढवला आणि किल्ला जिंकला. तिथे पकडलेल्या 146 ब्रिटिश कैद्यांना त्याने एका छोट्याशा खोलीत कोंडलं. पण ती खोली इतकी लहान होती की उष्णता आणि श्वास कोंडल्यामुळे त्यातल्या तब्बल 123 लोकांचा मृत्यू झाला. 123! हा आकडा ब्रिटिशांना हादरवून टाकणारा होता.
इतिहासात हीच घटना ब्लॅक होल ट्रॅजेडी किंवा कृष्णरंध्र शोकांतिका म्हणून ओळखली जाते. आणि जेव्हा या घटनेची बातमी रॉबर्ट क्लाईव्हपर्यंत पोहोचली, तेव्हा तो संतापाने लालबुंद झाला. तो एक मोठं सैन्य घेऊन थेट बंगालच्या दिशेने निघाला आणि इथूनच या संपूर्ण प्रकरणाला एक कलाटणी मिळाली. पण रॉबर्ट क्लाईव्ह हुशार होता. त्याला एक गोष्ट पक्की माहीत होती, सिराजुद्दौलाचं सैन्य खूप मोठं आहे आणि समोरासमोरच्या लढाईत त्याला हरवणं जवळजवळ अशक्य आहे. मग त्याने काय केलं? त्याने युद्धाचा मार्ग सोडून कटाचा मार्ग निवडला. म्हणजे प्लॅन स्पष्ट होता, ही लढाई शस्त्रास्त्रांनी नाही तर विश्वासघाताने, फितुरीने जिंकायची.
क्लाईव्हने आपलं लक्ष थेट नवाबाच्या दरबारातच घातलं. त्याने अशा लोकांना शोधून काढलं जे नवाबावर नाराज होते आणि ज्यांना स्वतःची सत्ता हवी होती. माणिकचंद, नेमीचंद, बंगालचा सर्वात मोठा सावकार जगतसेठ आणि या सगळ्यांमधला सगळ्यात मोठा मासा म्हणजे खुद्द नवाबाचा सेनापती मीर जाफर. या सगळ्यांना त्याने आपल्या बाजूने वळून घेतलं. क्लाईव्हचा हा मास्टर स्ट्रोक होता, मीर जाफरला आपल्या बाजूने करणं. त्याने मीर जाफरच्या दुखत्या नसेवर हात ठेवला. त्याला माहीत होतं की मीर जाफरला नवाब बनायचंय. त्याने त्याला एकच पण जबरदस्त ऑफर दिली, फक्त सिराजुद्दौलाला हरवण्यासाठी आम्हाला मदत कर आणि बंगालची गादी आम्ही तुला देऊ.
आता मीर जाफरसमोर एकच मोठा प्रश्न होता. एका बाजूला होती स्वतःच्या नवाबाशी असलेली निष्ठा आणि दुसऱ्या बाजूला होतं ब्रिटिशांकडनं मिळणारं सत्तेचं स्वप्न. काय निवडायचं, निष्ठा की सत्ता? त्याच्या एका निर्णयावर संपूर्ण बंगालचं भविष्य ठरणार होतं.
आणि तो दिवस उजाडला, 23 जून 1757. प्लासीच्या मैदानावर दोन्ही सैन्य आमनेसामने आली. पण खरं सांगायचं तर ही लढाई फक्त नावापुरतीच होती. सगळं आधीच ठरलं होतं. कटानुसार मीर जाफरच्या नेतृत्वाखालील नवाबाची प्रचंड मोठी फौज लढलीच नाही. ती फक्त शांतपणे उभी राहिली आणि नवाबाचा पराभव अगदी सहज झाला.
तर लढाई तर संपली, पण या विजयाचे किंवा खरं तर या विश्वासघाताचे परिणाम खूपच भयंकर आणि दूरगामी होते. या एका घटनेने फक्त बंगालच्या नवाबाचं नाही, तर संपूर्ण भारताचं नशीब बदलून ठेवलं.
त्यानंतर काय झालं तर ठरल्याप्रमाणे मीर जाफर बंगालचा नवाब बनला. ईस्ट इंडिया कंपनीला व्यापारात खास सवलती मिळाल्या. बंगालच्या राजकारणात ब्रिटिशांचा दबदबा निर्माण झाला आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ह्या एका घटनेने भारतीय शासकांमध्ये किती फूट आहे हे अख्ख्या जगासमोर आणलं.
आणि नवाब बनण्याची किंमतही चुकवावी लागली. मीर जाफरने नुकसान भरपाई म्हणून कंपनीला किती पैसे दिले असतील? तब्बल 17 कोटी 70 लाख रुपये. विचार करा, त्या काळात ही किती प्रचंड रक्कम असेल. आणि इथूनच ब्रिटिशांनी भारताच्या आर्थिक लुटीला सुरुवात केली.
एका ठिकाणी म्हटलंय, आणि ते अगदी बरोबर आहे, की मीर जाफर हा कंपनी व ब्रिटिश नोकरांच्या हातातले कळसूत्री बाहुले बनला होता. म्हणजे नावापुरता नवाब होता, पण त्याच्या सगळ्या दोऱ्या ब्रिटिशांच्या हातात होत्या. तो फक्त एक बाहुला होता आणि खरी सत्ता होती कंपनीकडे.
पण ब्रिटिशांची लालसा काही कमी झाली नाही, ती वाढतच गेली. त्यांच्या मागण्या पूर्ण करता करता बंगालची तिजोरी पूर्णपणे रिकामी झाली. आणि जेव्हा मीर जाफर पैसे देऊ शकला नाही, म्हणजे जेव्हा तो त्यांच्यासाठी निरुपयोगी झाला, तेव्हा ब्रिटिशांनी त्यालाही उचलून बाजूला फेकलं. यातून त्यांचा इरादा स्पष्ट झाला. इथले राजे नवाब त्यांच्यासाठी फक्त वापरून फेकून देण्याच्या वस्तू होत्या, सत्तेच्या खेळातली प्यादी होती.
तर मग शेवटी आपण पुन्हा त्याच प्रश्नावर येतो. प्लासीची लढाई ही खरंच एक लढाई होती का? ती युद्धाने जिंकली गेली की एका थंड डोक्याने रचलेल्या विश्वासघाताने? या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे, त्यातच भारताच्या पुढच्या 200 वर्षांच्या गुलामगिरीची कहाणी दडलेली आहे. खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही.